नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता AV9 Express. मित्रांनो, आपण अनेक लोकांना अनेक प्रकारच्या उपमा, अनेक प्रकारचे लोक समर्थक म्हणा किंवा देशातील जनता म्हणा किंवा ज्या त्या पक्षाचे भाट म्हणा, हे आपल्या राजकारणातील जे काही गुरु असतील, राजकीय नेते असतील आणि काही लोक राजकारणामध्ये हे आमचं दैवत आहे, हे आमचे विठ्ठल आहे, हे आमचे आईबाप आहे, हा माझा बाप आहे, ही माझी आई आहे, अशा प्रकारचं जे काही चरणवंदन करत असतात, खरं तर या गोष्टीचा मोठ्या प्रमाणामध्ये निषेधच झाला पाहिजे. आता राजकीय लोकांना मग कोण म्हणेल देशाचे नेते, राज्याचे नेते, बारामतीचे नेते, मग कोणी म्हणणार गुगलीबाज, कोणी म्हणणार जाणते राजे, आणि अगदी काही लोकांना तर वेड लागल्यासारखं हे आमचे दैवत आहे, ह्या आमचा विठ्ठल आहे, अशा प्रकारच्या उपमा लोक, स्वार्थी लोक हे राजकीय नेत्यांना देत असतात. आणि राजकीय लोकसुद्धा किंवा नेतेसुद्धा या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत असूनसुद्धा त्याच्याकडं कानाडोळा करतात आणि स्वतःची वाहवाह लुटून घेतात. अशी परिस्थिती आपण देशात, राज्यात अनेक ठिकाणी आपण पाहिलेली आहे की साबरमतीचे संत हे महात्मा गांधीजी होते आणि आता हे आधुनिक युगामध्ये किंवा हे पुरोगामी नेते, बारामतीचे हे संत, हे माननीय शरद पवार यांच्या बाबतीत यांच्या कुठल्या तरी कार्यक्रमामध्ये एखादी महिला नेत्री जेव्हा शरद पवार आणि शरद पवारांच्या पत्नी प्रतिभाताई पवार यांच्या बाबतीत जी काही त्यांना म्हणायचं आहे की हे खरेखुरे आमचे विठोबा आहेत, खरेखुरे रुक्माई आहे, तुम्ही हा पहिला व्हिडिओ त्यांचा पाहून घ्या.
मंचावर उपस्थित महाराष्ट्राचे खरेखुरे विठोबा रुखमाई, आमचे शरदचंद्रजी पवार साहेब आणि आमच्या प्रतिभाबाईंनी या विभागाच्या
खरं तर या व्हिडिओमध्ये या बाईंनी स्पष्टपणे म्हटले की शरद पवार आणि प्रतिभाताई पवार हेच आमचे खरेखुरे विठोबा आहे आणि खऱ्याखुऱ्या रुखमाई आहे. आता लोक पंढरपूरला वारीला महिना महिना, दोन दोन महिने ऊन, वारा, पाऊस या सगळ्या गोष्टी सहन करत अनेक राज्यातून लाखो कोटी लोक, भक्त, भाविक, वारकरी, संत, योगी हे पांडुरंगाला एकदा डोळ्यांनी पाहावं म्हणून जे जात असतात आणि या महिला म्हणतात की शरद पवार हेच आमचे खरेखुरे विठोबा आहेत, रुखमाई आहेत. मग आता पांडुरंगाचं जे काही पंढरपूरला महाद्वार आहे किंवा पंढरपूरला पांडुरंगाचं भव्य असं मंदिर आहे, ते बंद करायचं का? आता शरद पवार जर विठोबा झाले आणि त्यांच्या पत्नी प्रतिभाताई याच रुखमाई झाल्या, तर मग आता पांडुरंगाचं काय महत्त्व आहे? लोकांच्या दृष्टीने तर शरद पवारच विठोबा रुखमाई आहे. तेव्हा अशा प्रकारची जी काही भाटगिरी आपण राज्यामध्ये पाहत असतो, खरं तर याला या राजकीय नेत्यांनी पोचलेलं असतं. आणि शरद पवारांच्या बाबतीत बोलायचं तर शरद पवार खरं तर पांडुरंग किंवा विठोबा रुखमाई या सगळ्या कॅटेगरीत येतात का? आपण एकदा पाहिलं असेल की गणपतीच्या दर्शनासाठी शरद पवारांनी स्वतः कबूल केलं होतं की आम्ही मटण खाल्लं किंवा आम्ही मांसाहारी जेवण केल्यामुळं मी गणपतीच्या दर्शनाला मी जाऊ शकलो नाही. किंवा शरद पवारांचे असे काही विधान आहेत की त्यांनी अनेक वेळा असं म्हटलंय की मी तुमच्या देवाचा बाप आहे साल्यांनो, अशा प्रकारचे विधानंसुद्धा शरद पवारांनी अनेक वेळा केले. शरद पवार स्वतः कधी देव मानत नाही. ते स्वतः सांगतात की मी नास्तिक आहे.
माझा देवावर विश्वास नाही, मी अंधश्रद्धा मानत नाही, मी हा सनातनी, हा सगळा जो काही आता राहुल गांधी, शरद पवार, उद्धव ठाकरे यांना जी काही हिंदूंच्या बाबतीत जी काही चीड आहे किंवा त्यांना जे काही ब्राह्मणांच्या बाबतीत जी काही चीड आहे, हिंदू मंदिरांच्या बाबतीत असेल, या सगळ्या गोष्टी आपण आता राजकारणामध्ये सातत्याने बघतोय. आणि मग कुणीतरी शरद पवारांना विठोबा रुखमाई अशा प्रकारची उपमा द्यायची आणि ती पण पांडुरंगाच्या बाबतीत, विठोबा रुखमाईच्या बाबतीत, जिथं पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक महिनोन महिने रात्रंदिवस प्रयत्न करतात आणि मग विठोबा रुखमाई शरद पवार झाले, तर मग पांडुरंग किंवा विठोबा रुखमाई जे काही पंढरपूरच्या मंदिरात आहे ते खोटे आहेत का? पण याच्या बाबतीत ब्र शब्द कुणी बोलणार नाही. जे इतकं मोठं विधान कुणीतरी करून आणि शरद पवार स्वतः तिथं ऐकतात, ते खासदार सुप्रिया सुळे सुद्धा तिथं उपस्थित आहे, पण काही कोणाला त्याचं काही वाईट वाटलं नाही, कारण ते आपल्याबद्दलचं होतं. आता तुम्हाला एक उदाहरण सांगतो की मध्ये जेव्हा प्रफुल्लभाई पटेल दिल्लीमध्ये पंतप्रधानांना भेटायला गेले असता त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जिरे टोपासारखं असं मोदींना घातल्यामुळं त्यावर किती वाद तयार झाला. अक्षरशः प्रफुल्ल पटेल यांना माफी मागावी लागली. तसं पाहिलं तर शरद पवारांना जाणते राजे कोणत्या काय म्हणून उपमा आहे? कोणती लढाई शरद पवारांनी जिंकली? छत्रपती शिवाजी महाराजांचे कोणते गुण शरद पवारांमध्ये? नेमकं इतिहासामध्ये शरद पवार कुठं आपल्याला दिसतात? 40 वर्षाने शरद पवार कधीतरी रायगडावर जातात आणि त्याचा फोटो व्हायरल होतो, व्हिडिओ व्हायरल होतो आणि शरद पवार सुद्धा सांगतात की मी 40 वर्षाने आलोय, पण लोक त्यांना जाणते राजे म्हणतात. नेमकं कशासाठी म्हणतात हे समजत नाही.
आता तुम्ही अयोध्येच्या प्राणप्रतिष्ठेच्या वेळेस गोविंद महाराजांनी पंतप्रधानांच्या बाबतीत काही स्तुती केली होती किंवा पंतप्रधानांचे विचार आजच्या ह्या युगामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराशी जुळतात अशा प्रकारचं थोडंफार मिळतं जुळतं वक्तव्य गोविंद महाराजांनी केलं. त्याच्यावर अक्षरशः गोविंद महाराजांच्या बाबतीत सुद्धा उद्धव ठाकरेंनी अतिशय खालच्या भाषेमध्ये निंदा केली होती. शरद पवारांनी सुद्धा नरेंद्र मोदींवर टीका केली, गोविंद महाराजांवर टीका केली आणि बाकी इथं बाकी शरद पवारांना अगदी पंढरीचा पांडुरंग करून टाकलं, विठोबा रुखमाई. मग आता खरं तर शरद पवारांनी एखाद्या मंदिरात उभं राहिलं पाहिजे. म्हणजे विठोबा रुखुमाई हे युगे 28 एका विटेवर उभे आहेत आणि शरद पवारांना साधं एका पक्ष दुसरा पक्ष याच्या मांडीवर त्याच्या मांडीवर आपण महाराष्ट्रामध्ये पाहिलं असेल. काँग्रेसमध्ये ते ये जा करतात, काँग्रेसमधून बाहेर आता तर पक्षच अजित पवारनी नेलाय. ठीक आहे, थोडंफार प्रमाणामध्ये यश अपयश सुरू असतं, पण शरद पवारांना ही उपमा विठोबा रुखमाईच्या बाबतीत देण्याचं असं काय कारण आहे? शरद पवार न माळकरी आहेत, न टाळकरी आहे, न कीर्तन करतात, न काही सत्संग करतात. हे आपण पाहिलं असेल की शरद पवारांचे जे काही आमदार जितेंद्र आव्हाड त्यांनी पण एकदा अकलेचे तारे तोडले होते. प्रभू श्रीरामांच्याच बाबतीत म्हटलं होतं की प्रभू श्रीराम आमचे ये ओबीसी आहे, ते मटण मांस मच्छी खात होते, त्यांना जंगलात काय तांदूळ मिळत होता का, भात मिळत होता का, मग ते काहीतरी शिकार करूनच मटण मच्छी खात असतील. आता सुप्रिया सुळे तर स्वतःच सांगतात की मी एकादशीला पण मटण खाते म्हणून. आणि आता सुप्रिया सुळे या वारीच्या, पंढरपूरच्या या सगळ्या या दरम्यान आता रामकृष्ण हरी रामकृष्ण हरीचा जप करतात, ते सारखं सांगतात ते की आम्ही रामकृष्ण हरीवाले, आम्ही रामकृष्ण हरीवाले. पण तुम्ही सुप्रिया सुळेंचे पाठीमागचे व्हिडिओ तुम्ही पहा यूट्यूबवर जाऊन, इन्शा अल्ला असं झालं, इन्शा अल्ला तसं झालं, ही भाषा सुप्रिया सुळेंची आहे. इन्शा अल्ला म्हटल्याशिवाय सुप्रिया सुळे पाणी पण पित नाही. पण काय सध्या वारकऱ्यांचा मेळावा आहे, वारकऱ्यांचा महिमा आहे, पांडुरंगाचं मोठं असं यात्रा आहे. मग या गोष्टीचा आपल्या सत्तेसाठी, विधानसभेसाठी फायदा कसा करून घ्यायचा याच्यासाठी सुप्रियाताई सारख्या रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, मग ती तुळस डोक्यावर घेणं असेल, वारकऱ्यांच्या रावट्यांमध्ये जाऊन चपात्या लाटणं असेल, मग चप्पल पण काढायची नाही, मोठाली एखादी तुळशीची माळ गळ्यात घालायची, ती काढायची, मग जाऊन मटण खायचं, या सगळे प्रकार हे सगळे महाराष्ट्रातील जागरूक लोक पाहत असतात, जनता पाहत असते, लोकांचे डोळे झाकलेले नसतात. कसं काय जमतं ह्या लोकांना काही माहित नाही, पण या सगळ्या लोकांना किंवा जनतेच्या डोळ्यात धूळ फेकून फक्त सत्ता मिळवायची आणि लोकांना वेगळं वेगळं सांगायचं, या स्टेजवर वेगळं सांगायचं, त्या स्टेजवर वेगळं सांगायचं, आपल्याबरोबर काय अर्बन नक्सल त्यांनाही पोसायचं, त्यांच्याबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या अंधश्रद्धेच्या कार्यक्रमामध्ये बाकी देवांना वाईट वाईट बोलायचं, देवी देवतांवर एकदम हिणकस अशा भाषेमध्ये खालच्या भाषेत टीका करायच्या, देवी देवतांवर घाणेरड्या टिपण्या करायच्या, हे सगळे प्रकार आपण ह्या फॅमिलीकडून पाहिलेले. आता हे पाहायचं राहिले. आता लोक पांडुरंगाला किंवा विठोबा रखुमाईला पूजण्याऐवजी शरद पवारांना जर कदाचित बारामतीला जाऊन जर समजा देव दर्शन घेण्यासाठी जर जात असतील तर आपला काही विरोध नाहीये, पण पांडुरंग ते पांडुरंग, विठोबा रुक्माई ते विठोबा रुक्माई. शरद पवार निव्वळ राजकारणी आहेत आणि शरद पवारांसारखा राजकारणी जन्माला येणार पण नाही याची पण खात्री द्यायला काही हरकत नाही. कारण शरद पवारांनी अनेक गोष्टी अशा काही राज्यामध्ये केलेलं आहे किंवा ते अजून करतील पण. तेव्हा शरद पवारांचा ठाव लागणं आज तरी मुश्किल आहे. त्यामुळं कोणी कोणाला काय उपमा द्यायची, कोणी कोणाला काय बोलायचं, हा त्याचा त्याचा प्रश्न आहे. पण फक्त सिलेक्टिव्ह शरद पवारांना उपमा दिल्या तर त्या लोकांना चालतात. नरेंद्र मोदींना जिरेटोप घातला का जिरेटोपासारखं काहीतरी घातलं तरी लोकांच्या पोटामध्ये पोटसूळ येतो. छत्रपती शिवाजी महाराजांसारखे विचार नरेंद्र मोदींचे आहे म्हणून गोविंद महाराजांनी त्यांची थोडीफार स्तुती केली तर काही लोकांच्या पोटामध्ये वायगोळा येतो. पण शरद पवार विठोबा रुक्माई म्हटलं तर काही कोणाला काही वावडं होत नाही. हे फक्त आपल्याला दाखवायचं होतं. बाकी विचार तुम्ही करायचा आहे. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.